काय मंडळी, दिवाळीचा फराळ खाऊन कंटाळात का? गोड म्हणलं की नको वाटते का? काहीतरी छान चटपटीत अगदी टेम्पटिंग खावंसं वाटतंय का? मग ही रेसिपी खास मी तुमच्यासाठी घेऊन आले. अगदी झटकीपट 10 मिनिटात बनणारी. चला तर मग सुरुवात करूयात.
नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. दिवाळी झाली, फराळ झाला, फराळ खाऊनही झाला. आता गोड म्हणलं की नको वाटतं, गोड म्हणलं की सगळे अगदी नाही नाही असं ओरडतात. अशा वेळी काहीतरी चटपटीत खावंसं वाटतंय. चला तर मग भन्नाट रेसिपीला सुरू करूयात.
तर त्यासाठी आता इथं मी 1 वाटी इतका हा बारीक रवा घेतला आहे. रवा जर बारीक नसेल तर त्यासाठी तो आपण मिक्सरमधून बारीक असा फिरवू पण शकतो. तर माझ्याकडे बारीक रवा होता आणि प्रोसेस अगदी सोपी व्हावी म्हणून मी हे सगळं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये करते. एका मिक्सरच्या भांड्यात रवा घातला, त्यानंतर पाव वाटी इतकं बघा मी बेसन पीठ घातलं. चवीनुसार आता आपण मीठ घालूयात आणि हे सगळं आता आपण चांगलंसं मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत, ज्यामुळं बेसन पीठ, रवा आणि मीठ हे सगळं बघा चांगलंसं एकजीव होईल. आता चांगलं असं बघा एकसारखं असं हे मिक्स झालेलं आहे आणि याला टेक्स्चर पण बघा अगदी मस्त आलेलं आहे. जर आपण हे हातानं पिठं मिक्स केलं ना तर बऱ्याच वेळा ते गुठळ्या होतात, त्यामुळे मिक्सरमधून करून घेतली. आता यामध्ये मी अर्धी वाटी इतकं दही वापरले. दही फार आंबट नसावं, दही नसेल तर 1 वाटी ताक पण वापरू शकता. आता हे सगळं बघा मिक्सरमधून चांगलं असं बारीक वाटून घेतलं. थोडंसं मिश्रण घट्टसर होतं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं मिश्रण असल्यामुळं थोडंसं पाणी घालून मी हे याच्यामध्ये पुन्हा सगळं मिक्स करून घेते आणि ज्या पद्धतीने आपण डोसा वगैरे करतो ना त्याच पद्धतीने आपण हे संपूर्ण बॅटर करून घेतोय. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. मी आधीच सांगितलं की दिवाळी झाली, फराळ खाऊन झाला आणि काहीतरी झणझणीत चटपटीत खावंसं वाटतं, अशा वेळी छान अशी भन्नाट रेसिपी नक्की बनवू शकता. तर गाठी गुठळ्या होऊ नयेत अशा पद्धतीने मी हे सगळं बघा पीठ चांगलं मिक्स करून घेतलं आणि पीठ सगळं चांगलं मिक्स झालं. आता रेस्ट व्हायला आपण 10 ते 15 मिनिटं साईडला ठेवूयात, तोपर्यंत चटणी बनवू. त्यासाठी इथे एका छोट्या पॅनमध्ये बघा मी 1 छोटा चमचा तेल घातलं, त्यामध्ये 2 ते 3 मध्यम आकाराचे लाल पिकलेले टोमॅटो उभ्या आकारामध्ये कट करून घातले, त्यामध्ये कांदा घातला बारीक चिरून. आता हे सगळं बघा चांगलं परतवून घ्यायचं. टोमॅटोचा आंबटपणा आणि कच्चेपणा दोन्ही जायला हवा. हे सगळं बघा चांगलं असं परतवून घेतलं. कांदा पण बघा चांगला असा परतवून झालेला आहे आणि टोमॅटो लाल असल्यामुळे आपल्या चटणीला रंगही खूप छान सुंदर येतो. त्यामध्ये आता आपण 7 ते 8 पाकळ्या इतक्या लसणाच्या घातल्या आणि हा पण सगळा चांगला मिसळून घेतला. 1 चमचा इतकं काश्मीरी लाल तिखट आता हे रंगासाठी वापरतोय. त्यानंतर ह्यामध्ये ना आता आपण चवीनुसार मीठ घालूयात. हे सगळं बघा चांगलंसं मिक्स करून घ्यायचं. लाल तिखट आणि टोमॅटो ह्यामुळं चांगला कलर येतो. तर चटणी बघा सगळी चांगली मिक्स तयार करून झाली. गॅस बंद करून घेतला आणि थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण ही चटणी जी आहे ती काढून घेणार आहोत.
हे सगळं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढल्यानंतर ह्यामध्ये मी थोडीशी साखर घातली. थोडं पाणी घालून ना ही चटणी बघा सगळी अशी एकसारखी बारीक वाटून घ्यायची. मी ह्या आधी पण बऱ्याच तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीनं ह्या टोमॅटोच्या चटणीची रेसिपी दाखवली होती. ही रेसिपी पण खूप सुंदर आहे, त्यामुळे एकदा नक्की करून बघा. चटणी बघा छानपैकी तयार झाली, रंग पण मस्त आला आणि चव पण खूप छान आले. तोपर्यंत 10 ते 15 मिनिटं झाली आणि बॅटर पण बघा चांगलं रेस्ट झालं. मगाचपेक्षा थोडं घट्ट वाटलं तर 1-2 चमचा आपण याच्यामध्ये पाणी घालू शकतो. पण माझं बॅटर बघा अगदी परफेक्ट आहे. ज्या पद्धतीने आपण डोसा वगैरे करतो तर अगदी त्याच पद्धतीने मी हे बॅटर करून घेतलं. आता बघा लगेचच एक नॉनस्टिकचा तवा ठेवला. तवा चांगला तापला की गॅस बारीक करून घ्यायचा. तेल वगैरे अजिबात टाकायचं नाही आहे. 1 चमचा बॅटर घालून हे सगळं बघा चांगलं असं गोलाकार रीतीनं पसरवून घ्यायचं. ह्यामध्ये सोडा नाही आहे, इनो नाही आहे, तरी मात्र ही रेसिपी खूप छान होते. आता गॅस मोठा करायचा. वरची बाजू पूर्ण कोरडी झाली की वरून थोडंसं तेल सोडून घ्यायचं. यामुळं आपल्या डोसाला ना छान रंग येतो. डोसा करायचा म्हणला की तांदूळ डाळी भिजत घालणं आणि नंतर त्या वाटणं आणि छान पीठ फर्मेंट झालं की मग डोसा करणं. पण हा डोसा ना आता इन्स्टंट आहे, खूप मस्त लागतो. अगदी पेपरसारखा पातळ कुरकुरीत होतो. वाटणारही नाही की तो आपण इन्स्टंट बनवला आहे. मस्त रंग आला. आता छानपैकी हा डोसा आपण फोल्ड करून घेऊयात. अगदी छान रंग येतो, क्रिस्पीनेस पण येतो आणि झटकी पटपण बनतो. कोणतीही वेगळी प्रोसेस नाही आहे, खायला पण मस्त लागतो. आता एक डोसा बनवून झाला, आता दुसरा डोसा बनवू. पुन्हा त्याच पद्धतीने गॅस बारीक करून घ्यायचा. तवा थोडासा कोमट झाला की 1 चमचा बॅटर घालून छान असं गोलाकार बघा हे पसरवून घेतलं. हे सगळं पसरलं की गॅस मोठा करायचा आणि वरून छानपैकी तेल सोडून घ्यायचं. आता पहिला जो डोसा आपण बनवला तो साधा किंवा प्लेन डोसा बनवला होता. आता मसाला डोसा बनवूयात. वरची बाजू छान कोरडी झाली की छानपैकी त्याला चटणी तयार करून घेतली, सगळीकडे लावून घ्यायची. तुमच्या आवडीप्रमाणे चटणीचं प्रमाण कमी किंवा अधिक पण करू शकता. आता मुलांना चटपटीत हवं आहे, छान हवं आहे, बाहेरचं काही खायचं नसेल ना तर मस्तपैकी ना वरून भरपूर सारं चीज किसून घालायचं. त्यामुळे ना सगळ्यांना अगदी मागून डोसा खातील. हा नुसता डोसा खायला छान लागतो, चटणीसोबत छान लागतो किंवा अशा पद्धतीनं मसाला डोसा पण अप्रतिम लागतो. एकच बॅटर मात्र रेसिपी करताना वेगवेगळ्या पद्धतीनं केल्यामुळे चव खूप छान येते. मस्तपैकी माझ्या आवडीनं भरपूर असं चीज घातलं. आता डोसा बघा छानपैकी फोल्ड करून घेतला. खूप मस्त लागतो हा चीज मसाला डोसा. बाहेर गेल्यानंतर बऱ्याच आपल्या चीजचे प्रकार खायला खूप आवडतात, पण घरच्या घरी अगदी 10 ते 15 मिनिटात आपली ही छान अशी चटपटीत चटणी तयार आणि त्यासोबत डोसाही तयार होतो. खूप मस्त लागतो. तुम्ही आयत्यावेळी पण ही रेसिपी बनवू शकता. तर आजची तुम्हाला ह्या दोन्ही रेसिपी कशा वाटल्या हे कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून, कोणत्या शहरातून पाहता हे पण मला कमेंट करून नक्की सांगा.
बघू शकता तुम्ही इतका मस्त असा पेपरसारखा पातळ असा आपला हा डोसा तयार झालेला आहे. खूप मस्त होतो. रंग पण बघा खूप छान सुरेख आलेला आहे.
तर आजची तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल अशी मला खात्री आहे आणि तुम्ही जर ही रेसिपी घरी करून बघितली, तुम्हाला आवडली तर ह्याचे फोटोज मला इंस्टाग्रामला जरूर पाठवा, म्हणजे मला पण कळेल की माझे व्हिडिओ तुम्हाला किती आवडतात आणि तुमची रेसिपी कशी झाली ते देखील. आता हा डोसा खाऊन पण बघूयात, चवीला अप्रतिम लागतो.
तर तुम्हाला माझा आजचा हा इन्स्टंट रवा डोसा कसा वाटला हे कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला नक्की लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.